दरेकर साहेबांनी तुम्हाला योग्य पद्धतीने मार्गदर्शन केलंय. दरेकर साहेब आहेत, बाबा आपले आहेत, कानडेजी आहेत, रोहित केणी, घाडीगावकर साहेब गावी गेले, ते दोन दिवसात येतीलच. मला वाटतं फार कमी वेळामध्ये आपण सर्वांनी विश्वासाने लाडसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे सगळं कार्य केलं, कारण लाडसाहेबांनी खूप चांगल्या प्रकारे कमी वेळात जे गेली पंधरा पंधरा वीस वीस वर्ष कोणाला जमलं नव्हतं, बाळासाहेबांना आणि त्यांच्यानंतर किंवा शरदराव साहेबांनंतर, त्यानंतर फक्त स्वतःचा व्यक्तिगत फायदा बघणारीच लोक बेस्टमध्ये आली. पण आज एक चांगलं नेतृत्व आपल्याला मिळालं आणि त्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. मला त्याचं खूप समाधान मिळालं. दरेकर साहेबांसारखी चांगली व्यक्ती ह्या सगळ्या प्रक्रियेत कोणताही स्वतःचा व्यक्तिगत स्वार्थ न ठेवता प्रामाणिकपणे सहकार्य करायला उभी राहते, तेव्हा जास्त समाधान मिळते की आपण कुठेतरी चांगल्या ट्रॅकवर आहोत, योग्य मार्गावर आहोत. पण कुणी व्यक्ती आज ते रिटायर झाले, त्यांना काही गरज नाही या सगळ्या गोष्टी करायला, त्यांना काही एक रुपया आपण देत नाही आहे, पण प्रामाणिकपणे काहीतरी चांगलं चाललंय आणि त्या चांगल्यामध्ये माझा कुठेतरी सहभाग पाहिजे ह्या उद्दिष्टाने ते एक आले. आज आपण सर्वांनी आनंदाने फॉर्म भरले. दरेकर साहेबांनी सांगितलं पण आपण मागासलेले रिटर्नचे फॉर्म भरून घेतले वगैरे, त्याच्या मागे असा काही हेतू नाही की कोणाला हे करण्याचा. आपलं उद्दिष्ट एक आहे, काही करून ती पतपेढी चांगली आहे, कामगारांची आहे. काल लाडसाहेबांशी पण आम्ही भेटलो तेव्हा चर्चा करून त्या लाडसाहेबांनी सांगितलं जे काही करणं शक्य आहे ते मी त्यासाठी करणार. वेळ आली तर देवेंद्रजींना त्याच्यामध्ये त्यांचं सहकार्य आपण घेऊ. पण निवडून येण्याची जी प्रक्रिया आहे ती शेवटी सामुदायिक असेल. जे काय आपण आपल्यामध्ये टीमवर्क प्रॉपर पाहिजे, ते विश्वासाचं पाहिजे. उद्या मला ह्याने सांगितलं दुसऱ्याच्या पॅनलमधल्याने, अरे तुला तुला निवडून आणण्यासाठी आम्ही सांगतो पण तुझी मतं मला इकडे दे, हे सगळे खेळ असतात आणि ते थोडे पुढे तुम्हाला ह्या पंधरा वीस दिवसात दिसतील पण पण कृपया कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. ह्या पतपेढीवर जे कोणी पदाधिकारी होते या अगोदर आणि त्यांनी जे काही करोडो रुपयाचे फ्रॉड केले, हा तुम्हाला मी शब्द देतोय की यांचे लवकरच ईडीकडनं जप्तीचे प्रक्रिया चालू झालेली आहे. म्हणजे ज्या काही प्रॉपर्टी आहेत आणि त्यात तुम्ही जर त्या प्रक्रियेत अडकलात तर तुम्ही पण त्या लाईनला जाल, राग म्हणू नका, स्पष्ट बोलतो. पण काय होतं की सुक्याबरोबर ओलं जळलं जातं म्हणतात ना, तसा प्रकार तुमचा व्हायचा. तर ह्यांची प्रक्रिया चालू झाली. जे काही दोन वर्ष आम्ही खोदलो या दीड दोन वर्षामध्ये, त्यात सगळं काय ह्यांचं सापडलं आणि ह्यात जे जे कोण आहेत ते सगळे त्याच्यामध्ये लटकणार आहेत. उद्या आपण त्या प्रक्रियेत गेलो तर आपणही लटकू, स्पष्ट बोलायचं तर कृपया त्या प्रक्रियेत जाऊ नका. चांगलं नेतृत्व मिळालंय, चांगल्या हेतूने आपण सर्व एकत्र आलो. आपण ही प्रक्रिया चांगल्या प्रकारे विश्वासाने, कारण मी बघतोय या तीन चार दिवसामध्ये एक जाणवलं, आम्ही पहिले सिरियसली नव्हतं घेतलं, पण दरेकर साहेबांनी वगैरे वर्क केल्यानंतर त्यांनी म्हणून सांगितलं नाही साहेब साहेब ह्याच्यामध्ये चान्स आहे, आपली सप्लायची सगळी चांगली टीम आहे, सक्षम आहे, ट्रान्सपोर्टमध्ये आपलं खूप चांगलं काम झाल्यामुळे तो का ट्रान्सपोर्टचा चांगला कामगार तो सगळा उभा राहील.
पण कृपया लोकांना सांगा की त्या क्वार्टरच्या मागे लागून स्वतःचं वर्षभराचं किंवा आपल्या पतपेढीचं लाखो रुपयाचं स्वतःचं नुकसान करू नका. आज तुम्हाला ज्या रेटने रेट ऑफ इंटरेस्टने दिलं जात आहे त्याच्यापेक्षा खूप कमी करता येणं शक्य आहे. चांगलं जर वर्क करणारी टीम आली, त्या विषयावर आम्ही वर्क करतोय. मुंबई बँक तर आपलीच आहे, लाडसाहेब स्वतः तिथे बॉडीवरती आहे, दरेकर साहेब आहे, ते सगळे सगळी टीम सहकार्य करायला तयार होते आणि आपल्याला चांगला फंडिंग मिळेल. या लोकांनी फक्त ज्या उद्दिष्टाने एकत्र आले होते पूर्वी, जे तुमचे काय ते उमेश सारंग साहेब आणि वगैरे हे सगळे, ह्या लोकांचा उद्देश एकच होता की स्वतःची तुंबडी कशी भरता येईल. आणि त्यांनी ते जर ही टीम अशीच पुढे राहिली तर मला वाटतं ती बँक काही वर्षात ती तुमची पतपेढी बँकरप्ट होईल. माझ्यापेक्षा दरेकर साहेबच चांगल्या प्रकारे सांगू शकतील. म्हणून त्यासाठी माझी तुम्हाला विनंती आहे, जे कोणी प्रक्रियेत उद्या उभं राहण्याची वेळ उद्या माझ्यावर येणार नाही, यांच्यावर येईल, म्हणून मी नाराज नाही झालं पाहिजे. ठीक आहे दरेकर साहेब, तुम्ही पुढे व्हा, मी मागे आहे. पण आपण एक होऊन जिंकून आल्यावर मग ठरवू शकतो, कोऑप करू शकतो किंवा काय पॉलिसी ठरवता येईल. पण एकामेकाशी भांडण्याची आपल्यावर वेळ येणार नाही ह्याची काळजी घ्या. आपापसामध्ये बाउंड्री ठेवा आणि जे आणि जे कुणी ज्यांची कोणाची नावं प्रक्रियेत येतील शेवटी एक जे कुणी असतील त्यांनी मात्र जिद्दीने उतरून मला जिंकायचंच आहे, त्या जिद्दीने मग म्हणतात ना, शेंडी तुटो नाही तर पारंबी तुटो, पण मी जिंकून येणार.
कामगार पण वैतागले त्या लोकांना, त्यांची आम्हाला कळतं ना.
प्रत्येकाने जर हा उद्देश ठेवला तर मला वाटत नाही ही बँक आपल्या ताब्यात घेणं कठीण नाही. आणि ते घेणं ह्यासाठी काय लाड साहेबांना फायदा करून घ्यायचा आहे, दरेकर साहेबांना करून घ्यायचा आहे, बाबांना करून घ्यायचं आहे किंवा घाडीगावकरांना करून घ्यायचं आहे, असं काय उद्देश नाही आहे. उद्देश एकच आहे, बेस्टच्या कामगारांचं पुनरुज्जीवन. आणि तेव्हाच होऊ शकतं तुमच्या हातात ही बँक असेल तर. आज लाड साहेबांनी एवढं चांगलं मोठं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून तुमच्यासाठी जे काही घरांची प्रक्रिया चालू केली ती खूप आता सगळी ती जुळवणं आता शेवटच्या स्टेजवर आहे. एकदा ती सगळी बॉडी एस्टॅब्लिश झाली की जसं बघा मिल कामगारांना कोणी अपेक्षा पण केली नव्हती, बाबा स्वतः मिल कामगार आहेत, त्यांना विचारा, पण कामगारांना घरं मिळाली आणि बेस्टकडे मिलपेक्षा चांगल्या जमिनी आहेत.
भरपूर आहे.
भविष्यात तुम्ही सगळे तरुण आहात, तुमचाही फायदा होऊ शकतो, पण त्यासाठी आपण संघटनेच्या माध्यमातून सक्षम पाहिजे आणि ते तेव्हाच होऊ शकतं. अशा काही प्रक्रिया आहेत जे काही हे बालेकिल्ले आहेत आपण जिंकत गेलो तर नक्कीच आपण हे करू. आणि लाडसाहेबांसारखं चांगलं नेतृत्व आपल्या मागे उभं आहे, त्यांनी काल पूर्णपणे ग्रीन सिग्नल दिलाय. जे काय करावं लागेल ते मी तुमच्यासाठी करायला तयार आहे, पण जे जे उभे राहणार आहेत त्यांनी मात्र तन मन धनाने त्याच्यामध्ये उतरला पाहिजे. लक्षात ठेवा, जे कोणी आपली शेवटची जी फायनल लिस्ट येईल दरेकर साहेब किंवा तुम्ही जे बसून आपण जे फायनल करू त्यावेळेला मनामध्ये कुठलाही किंतु राहता कामा नये, मनात कुठलीही शंका राहता कामा नये की मी का मागे राहिलो, हा का पुढे गेला. आपलं उद्देश एक राहणार आहे की काही करून जिंकण्याचं, काही करून जिंकण्याचं, आणि ते जिंकणं हेच आपली गरज आहे सगळ्यात मोठी.
पहिल्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा आहेत. आपली आता सगळी टीम, मला वाटतं आपण फॉर्म भरला, थोड्या वेळाने निघूच सगळे जाणार आहोत. शक्य झाल्यास लाडसाहेब थोडा वेळ ते देवेंद्रजींचा वाढदिवस आहे तिकडे गेले होते, तिकडून त्यांच्या ते आजोबा झाले त्यामुळे ते मुलीला हॉस्पिटलमधून घरी घेऊन येण्याची प्रक्रिया ते बोलले होते. शक्य झाल्यास मी आलो तर पाच मिनिटं भेटेन, पण नाही झालं त्यांची वाट बघत बसायचं नाही. आजची प्रक्रिया आपण उरकून घेऊया, त्यानंतर आपण जी मेन आज हा फॉर्म भरून जातो, एकदा फायनल एकवीसची लिस्ट ज्या दिवशी फायनल होईल त्यानंतर खरी लढाई चालू होईल. पण त्या पुन्हा एकदा मी रिपीट करेन, त्या प्रक्रियेमध्ये आज आपण फॉर्म किती भरतोय टोटल?
चाळीस.
चाळीस फॉर्म भरतोय. चाळीस मधून जे काय आपण एकवीस निवडणार आहोत किंवा ते दरेकर साहेब म्हणा किंवा बाबा किंवा घाडीगावकर साहेब किंवा भालचंद्र साळवी हे कोणी निवडणार नाही, आपण आपापसामध्ये ठरवणार आहोत. लक्षात घ्या, त्यावेळेला मनात कुठला किंतु नसावा, कारण सगळेच आपण उमेदवार आहोत आणि जो उभा राहील तो प्रत्येक प्रसाद लाड असतील. एकवीस प्रसाद लाड तिथे निवडून आले पाहिजे, हे माझी सगळ्यांना विनंती आहे. तरच तुम्ही तिथे यशस्वीपणे करू शकाल. आणि ती पतपिढी ही तुमची आहे, तुमच्या हक्काची आहे, तुमची ती तिजोरी आहे, ती तुमच्या ताब्यात आली पाहिजे, नाही तर चोरांच्या ताब्यात देऊ नका. इतके वर्ष तुम्ही दिली त्याचे परिणाम तुम्ही भोगता आणि मला वाटतं पुढे जर दिली तर सगळ्यांनाच भोगावे लागतील. करोडो रुपयाचा, दोन चार करोडो नाही, करोडो रुपयाचा, तो आता पन्नास शंभर करोडच्या कॅटेगरीत गेला असेल तर माहीत नाही, एवढा आम्ही खाली गेलो नाही. पण एवढी मोठी शोकांतिका आहे, कामगारांच्या श्रमाचा पैसा, कामगारांच्या रक्ताचा पैसा. आज असं वाटतं की ह्या बेस्टचा कामगार खरंच ह्याच्या अगोदरच थोडा डोळे उघडले असते तर आज तुम्ही कमी पन्नास साठ हजाराच्या रेंजमध्ये असतात. आज ज्या रेंजमध्ये आहात ती रेंज तुम्हाला मुंबईमध्ये हमाली कामगारांच्या रेंजची रेंज होईल. एखादा माथाडीचा कामगार पण तुमच्यापेक्षा जास्त कमवतो, टपरी एखादा रस्त्यावर भाजीचा ठेला घेऊन बसणारा भैया पण तुमच्यापेक्षा जास्त कमवतो.
लाख रुपये पगार आहे म्हातारीचा.
पण आपण मराठी मराठी म्हणून त्यांच्या मागे ठामपणे उभे राहिलो, त्यांनी आपल्याला नेस्तनाबूत केलं ह्या मुंबईमधून. ह्याची मात्र जाण ठेवून कामाला लागा आणि सगळ्यांना ह्याची जाण करून द्या. वोटर लोकांना ज्या ज्या ठिकाणी जिथे आहेत त्यांना जाण करून द्या. मतांचं विभाजन होणार नाही ही काळजी तुम्ही सगळ्यांनी घ्यायची आहे. आम्ही तुमच्याबरोबर आहोतच, पण तुम्ही तिथले बालेकिल्ले आहात, तुम्ही तिथले वतनदार आहात त्या त्या डेपोचे किंवा त्या त्या ठिकाणाचे, तर तुम्ही तेवढे सक्षम आहात. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. श्रमिक उत्कर्ष सभा जी बेस्ट क्रेडिटची टीम आहे आणि आपला सर्व कामगार वर्ग तुमच्या मागे ठामपणे उभा आहे, हा माझा शब्द आहे तुम्हाला. साहेब, तुमच्या आता नेतृत्वाखाली ही प्रक्रिया पुढची चालू होईल.